निमित्त आयोजित पिंपळगाव पत्रकार संघातर्फे नारी सन्मान सोहळा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मंचावर उपस्थित असलेल्या सर्व कर्तृत्ववान महिला, पिंपळगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री काळे साहेब आणि आपल्याला वेळोवेळी मदत करणारे या विद्यालयाचे, या शाळेचे मुख्याध्यापक श्री पाटील सर, सर्व पत्रकार बांधव, आपले पोलीस कर्मचारी, मित्रांनो, पिंपळगाव परिसर पत्रकार पत्रकार संघ दरवर्षी महिला दिनी महिलांचा सत्कार छोटेखानी छोटेखानी का होईना पण सत्कार समारंभ करीत असतात. कारण की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एका कर्तृत्ववान महिलेचा हात असतो. पूर्वीचा काळ होता महिलांच्या बाबतीत फक्त चूल आणि मूल, पण आज आपण सोशल मीडियाच्या जमान्यात वा- वावरतोय, तर आज याला आपण फाटा देत आज महिला, आता माऊलींनी मनोगतात सांगितलं की बा राष्ट्रपती होत आहे, अंतराळवीर होत आहे, शास्त्रज्ञ होत आहे, प्रत्येक क्षेत्रात महिला त्यांच्या परीने कार्य कार्यरत आहेत. म्हणजे जे जुन्या पु जुन्या रूढी परंपरा होत्या त्यांना त्या फाटा देत आज शिक्षणाच्या माध्यमातून ज्या महिला प्रत्येक क्षेत्रात कार्यरत आहे. आता उदाहरण जर घ्यायचं म्हटलं, आता आमच्या कुऱ्हाड खुर्दला जवळपास तीन साडेतीन वर्षापासून महिला सरपंच ते आपल्याकडे आले, श्री कविताताई, हे स्वतः उच्च शिक्षित महिला आहे आणि त्या अ, अध्यापनाचं कामसुद्धा करतात आणि गावाची लोकसंख्या सहा साडेसहा हजार असून ते ग- पूर्ण गाव सांभाळण्याचं काम करतात. परंतु एका महिलेच्या हाती जर अ, गावाची दोरी असली तर ते एक एक त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या कौशल्यातून त्या आज गावगाडा कसा सांभाळतात याचं एक जिवंत उदाहरण आहे. म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये महिलांचं कार्य उल्लेखनीय आहे. तर मित्रांनो, मी काही जास्त बोलत नाही. आज आमच्या पिंपळगाव परि परिसर पत्रकार संघातर्फे ज्या महिलांचा सन्मान केला आहे त्यांनी आमचा छोटेखानी सन्मान मोठ्या दिलाने स्वीकारून संग आम्हाला उपकृत करावे असं मी त्यांना सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.